नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज आयल्यानगर येथे गावरांग कांद्याच्या एकूण पंचावन्न हजार नऊशे अठ्ठ्याण्णव आणि लाल कांद्याच्या एकूण दहा हजार चा सातशे अठ्ठेचाळीस कांदा गोण्यांची आवखी दाखल झाली होती त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला दोन हजार शंभर रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार तीनशे पन्नास रुपयांपासून दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तीन नंबर क्वालिटीचे गावरांग कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला पाचशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज आहिल्यानगर येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच लाल कांद्यामध्ये एक नंबर क्वालिटीचा लाल कांदा एक हजार नऊशे रुपयांपासून दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे तर दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे लाल कांदे आठशे रुपयांपासून एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि चार नंबर क्वालिटीचा लाल कांदा चारशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर न्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान